सावंत यांचे दोन पुतण्यांच्या विरोधात जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उतरले होते. या दोन्ही पुतण्यांनी आमदार सावंत यांच्यावरती हल्लाबोल करत काकांना लक्ष्य केलं होतं. माढा तालुक्यामधील माणेगाव गटामधील विजयानंतर शिवाजी सावंत यांनी त्यांचे बंधू तानाजी सावंत यांच्यावरती उघडपणे हल्ला केलाय. तानाजी सावंतांनी एक नव्हे तर दोन पुतण्यांना पाडण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या विजयानं त्याला दणदणीत उत्तर मिळालं असा टोलाही शिवाजी सावंतांनी माजी मंत्री सावंतांना लगावलाय. पृथ्वीराज शिवाजी सावंत यांनी मानेगाव गटामधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती सोलापूर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमधील विजयानंतर बोलताना शिवाजी सावंत यांनी भाऊ शिवा तानाजी सावंतांवरती गंभीर आरोप केलेत. शिवाजी सावंत म्हणालेत, भारतीय जनता पक्षानं जो आमच्यावरती विश्वास टाकून उमेदवारी दिली त्याला आम्ही पात्र ठरलो आहोत. माढा तालुक्यामध्ये जनता आमच्यासोबत आहे हे सिद्ध झालंय. आमचं राजकारण तानाजी सावंतांवरती अवलंबून नाही. आमच्यावरती त्यांचं राजकारण अवलंबून होतं, पण त्याला वाटत होतं की मी आहे म्हणून आमचं राजकारण चालतंय. त्याला आजच्या विजयानं दणदणीत उत्तर हे मिळालं आहे. परांड्यात आमचा पुतणा धनंजय सावंत यालाही पाडण्याचा प्रयत्न तानाजी सावंत यांनी केलाय, पण तोही दोन हजार दोनशे मतांनी विजयी झालाय. तानाजी सावंतांच्या जीवावर आमचं राजकारण नाही. तानाजी सावंतांचं राजकारण, जो माजी मंत्री आहे त्याचं राजकारण आमच्या जीवावर आहे, त्याच्या नाही, असा उघड इशाराही शिवाजी सावंतांनी तानाजी सावंतांना दिलाय. ते म्हणाले, आमचं राजकारण हे जनतेच्या पाठिंब्यावर चालतं, पैशाने नाही. त्याला वाटतं की पैशाने सगळं चालतं, पण पैसा काहीही विकत घेत नाही. माणसं तर मिळत नाहीत, त्याला माणसं कमवावी लागतात. त्यांची एक कोटी दोन कोटीची ती क्लिप ऐकून मी सांगतो, पैशानं माणसं मिळत नाही, ती कमवावी लागतात आणि टिकवावी लागतात. त्या पद्धतीनं आम्ही काम करत आहोत. माळवाची जनता सावंत कुटुंबासोबत आहे हे पुन्हा एकदा दिसून आलं आहे.
सोलापूरचे सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस, तीनशेपेक्षा जास्त स्टॉल्स आणि भरघोस डिस्काउंट्स. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणे, टेलिकम्युनिकेशन, संगणक व लॅपटॉप, सोलार वस्तू, व्यायामाची साधने, शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स, कंपनी वॉरंटीसहित आणि योग्य दराची हमी. प्रदर्शन बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी. वेळ दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत. रविवारी सकाळी अकरापासून सुरू. स्थळ होम मैदान, सोलापूर.